काल माननीय सुप्रीम कोर्टने अतिशय महत्वाचा निकाल अदानी समूहाबद्दल दिलेला आहे ज्या अदानी समूहामुळे आज देशामध्ये असंख्य बेरोजगारांना रोजगार उपलब्ध होतोय देशाच्या कानोकोपऱ्यात त्यांच्या उद्योगांमुळेच आज आपला देश प्रगती मार्गावर चालतोय मेक इन इंडिया हे जे आमच्या आदरणीय पंतप्रधानांचा अतिशय महत्वाकांक्षी संकल्प आहे त्या संकल्पपूर्तीला खऱ्या अर्थाने आधार देणारा आदानी समूहासारखे असंख्य जे महत्वाचे उद्योजक आहेत ज्या उद्योजकांना हिंदनबर्गच्या नावानी आणि पर्यायीने आपल्या देशाची बदनामी करण्याचा जो प्रयत्न होत होता तो काल <coughs> हाणून पाडलेला आहे आणि त्यावरच मिरची लागल्यामुळे आणि दहा जनपदची साटोगिरी करण्याच्या हेतूने परत एकदा संजय राजाराम राऊतने अदानी समूहाबद्दल सकाळी उठून घरं रोखलेली आहे सामनाचा लेख पण त्यावर आहे एका बाजूला ज्यांच्या शिवाय मी बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसैनिक आहे आणि माननीय आदरणीय पवार साहेबांचा चेला आहे असं बोलणारा संजय राजाराम राऊत ह्यांनी आदानी समूहाबद्दल त्यांच्या महागुरूचा काय विचार आहे महागुरु जे सिल्वरोप ला बसतात ते सातत्याने आदानीला का भेटतात आणि ज्यांचा तू चेला आहेस ते अगर आदानीचं कौतुक करत असतील तर तुझे गुरुच तुला फाट्यावर मारतात तुझी लायकी काढतात हे त्याच्यावर अधोरेख होत अधोरेखित होत एका बाजूला तुझे गुरु आदानीचं कौतुक करतात दुसऱ्या बाजूला अदानी गुरुंचा नातू अदानीची गाडी चालवतो मग ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुझ्या आणि तुझ्या मालकाची लायकी काय किंवा तुला फक्त भुकण्यासाठीच आता बिस्किट दिलं जात आहे का वाले कुत्ते काटते नाही हे जे म्हणतात त्याच्यामधला त्याच्यातच तुझी घंटी व्हायला लागली असल्यामुळे अदानी समूहाबद्दल काही बोलण्या अगोदर पहिलं तू सिल्वर ओक वर अदानीच्या बद्दलच काय मत आहे हे जाणून घे ह्याचा अभ्यास कर हे तुझ्या गाड्यात उतरव आणि मग तुझ्या न खपत असलेल्या सामन्यामध्ये आग्रेले लिह्यवाद कोर्टाच्या निकालावर संजय राऊत म्हणत आहेत की घटनाबाह्य सरकार सुरू असताना या देशाचं सर्वोच्च न्यायालय निवडणूक आयोग या घटनाबाहेर सरकारला अप्रत्यक्ष पाठबळ देत आहे हे लोकशाहीचं दुर्दैव आहे या देशात सत्याचा विजय होतो म्हणजेच अदानींचा विजय होतो असं मी परत एकदा सांगतो सातत्याने काही महिन्यापासून हा संजय राजाराम राऊत आपल्या माननीय कोर्टाच वारंवार अपमान करत चाललेला आहे मोदीजींनी कोर्टाने विकत घेतलेला आहे कोर्टाचा कुठलाही निर्णय मानायचा नाही कोर्टाचा अपमान करत राहायचा हे जे काय तो सातत्याने करतोय त्यासाठी मी स्वतः माननीय कोर्ट यांना विनंती करतो की ह्याच्यावर सुमोठो कारवाई करा आणि या संजय राजाराम राऊतला आमच्या ज्युडिशरीचा आणि आमच्या कोर्टचा सुप्रीम कोर्ट असो हायकोर्ट असो त्यांनी त्यांच्या सातत्याने अपमान करत असल्यामुळे त्याला लवकरात लवकर अटक करा, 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 करा। आपल्या देशामध्ये लोकशाहीवादी देशामध्ये कोर्टाचा निकाल आल्यानंतर प्रत्येक नागरिक स्वीकारतो पण हा ह्याला अगर तो स्वीकारत नसेल तर त्याला भारतामध्ये असं मोकळे फिरून देऊ नका मी परत परत सांगतोय ह्याचा आणि अर्बन नक्सलांचा काय संबंध आहे यावर तपास व्हायला हवा काही महिन्या अगोदर ह्याच्या काही अर्बन नक्सलांबरोबर फोनवर संवाद पण झालेला होता त्याचाही तपास व्हावा कारण का जी भूमिका देशामध्ये अर्बन नक्सल राबवत आहेत तीच भूमिका हा आपल्या देशामध्ये राबवतो आहे राज्याच्या राजकारणात खळबळ उडवणारी एक बातमी आली आहे की काँग्रेसने अठ्ठेचाळीस जागांवरील इच्छुकांची नावे मागितली काँग्रेसची ही सोहळाची तयारी आहे की दबावतंत्र आहे आपल्याला काय वाटतं काँग्रेस पक्ष जसं मी तुम्हाला परत सांगतो उद्धव ठाकरेला मोजायला तयार नाही मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं काँग्रेस पक्षाने मातोश्रीकडे प्रस्ताव पाठवला आहे की उभाटा मातोश्रीमध्ये मा मा उभाटा काँग्रेसमध्ये विलीन करा हा त्याचाच एक तेक भाग आहे ज्या अर्थी ते अठ्ठेचाळीस मतदारसंघाची चाचणी करतायत तयारी करतायत याचा अर्थ एवढा आहे उद्धव ठाकरेचे उमेदवार हे हा पंजा या चिन्हावर लढवणार आहेत हे तुम्ही आताच मी तुम्हाला सांगतो आणि त्याच दिशेने बघा पावलं पडताय म्हणून काँग्रेसची तयारी योग्य आहे आणि जो प्रस्ताव मातोश्रीला गेलेला आहे त्यावर काम सुरू आहे जे लोक दिल्लीवाल्यांनी डोळे वटारल्यानंतर घाबरतात त्यांच्या सोबत मी लढणार नाही सुप्रिया सुळेनी अजितदादा निशाणा आता <laughs> ताईंच्या या वक्त्यावर हसावं हो का रडावं हा हो। माझ्यासमोर फार मोठा प्रश्न आहे म्हणून दिल्लीच्या समोर कोण झुकत आहे हे आज पूर्ण महाराष्ट्र पाहतोय जितेंद्र आवाड समोर आल्यास थेट वध करणार अयोध्येतून परमहंस आचार्य यांची जीवे मारण्याची धमकी आली प्रभू रामचा अपमान केल्यानंतर आणि ते पण हिंदू राष्ट्रामध्ये प्रभू रामचा अपमान केल्यानंतर कुठलाही हिंदू सहन करणार नाही जितेंद्र आव्हाड किंवा जितोद्दीन हा काही पाकिस्तान मध्ये राहत नाही की जिथे हिंदू देवी देवतांबद्दल अपमान केल्यानंतर त्याला टाळ्या मिळणार म्हणून अशा पद्धतीची प्रतिक्रिया येत असेल तर हा तर फक्त ट्रेलर आहे अजून पिक्चर येणार बाकी आहे मोदींना हटवणं हा इंडियाचा अजेंडा आहे असं राष्ट्रवादीच्या कालच्या शिबिरात चिंतन शिबिरात असं वक्तव्य केलं गेलं होतं शरद पवार मोदीजींना हटवणं म्हणजे सनातन धर्माला नष्ट करण्यासारख्या बाब आहे म्हणून मोदीजींच्या खांद्यावर बसून देशातल्या सनातन धर्माला संपवणं हे इंडिया अलायन्सच्या या घटक पक्षांचं उद्दिष्ट आहे मोदीजी हे समस्त हिंदू राष्ट्राचे प्रतिनिधी आहेत म्हणून मोदीजींना हटवणं म्हणजे सनातन धर्माला आव्हान देण्यासारखं असल्यामुळे यांचा खरा द्वेष हा सनातन हिंदू धर्मावर आहे म्हणून ना आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये ना मोदीजी बाजूला होणार ना सनातन धर्माला काही गालबोट लागणार म्हणून ह्यांनी कितीही वर्गणा केल्या तरी पण ह्यांचा हेतू यश हेतूला यश मिळणार नाही